जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा परिसरात कोकणी समाजात ढोंगरयादेव उत्सव उत्साहात साजरा, आमदार शिरीषकुमार नाईक यांची विशेष उपस्थिती लाभली. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा व आजूबाजूच्या खेड्या पाड्यांमध्ये कोकणी समाजात पारंपरिक ढोंगरयादेव उत्सव मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच गावोगावांतून ढोल ताशांचा निनाद, पारंपरिक पोशाखातील महिला, पुरुष आणि देवदर्शनासाठी आलेल्या भक्तांच्या गर्दीने वातावरण मंगलमय झाले होते. या पवित्र उत्सवाच्या निमित्ताने नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी स्वतः उपस्थित राहून भक्तांना शुभेच्छा दिल्यात. त्यांच्यासोबत खांडबारा ग्रामपंचायतीचे उपसरपंच योगेश चौधरी, ग्रामपंचायत सदस्य वरुण विक्रम गावित, महाले, जगन, तसेच शिवे गावाचे लोकनियुक्त सरपंच एन जी वसावे, देवा कोकणी ढोंग सरपंच श्रावणी आणि रामभाऊ कोकणी आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी अमसरपाडा, वाटवी, निबोणी आणि सांगाळी या गावांना भेट देऊन ढोंगरयादेवाचे दर्शन घेतले व ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या. श्रद्धा, परंपरा आणि समाजातील एकतेचा संदेश देणारा हा उत्सव भाविकांच्या मनात भक्तिभाव जागवणारा ठरला. ढोल ताशांच्या गजरात आणि जय ढोंगरयादेव च्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. भक्तांच्या ओव्या, आरत्या आणि पारंपरिक नृत्यांनी कार्यक्रमाला विशेष रंगत आली. या उत्सवामुळे केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक सलोख्याचाही सुंदर संदेश समाजात पसरला. खांडबारा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
करला बोलावी लैव लैव तो करला बोलावी लैव लैव तो करला बोलावी लैव लैव तो करला बोलावी लैव लैव तो.